माझी देवा ही माझी मिराशी. तुकोबाराया म्हणतात ही माझी मिराशी. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी परंपरा जोपासली म्हणून, कारण एकोणतीस वर्ष झाले,
कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
आनंद वाटतो.
या प्रमाणाप्रमाणे या ठिकाणी एकोणतीस वर्ष झालं पुण्यतिथी साजरी होत आहे.
आता ह्या म्हातारीचं वय किती आहे बघा, कारण हातानं लोकांना घातलेलं असतंय, कष्ट केलेलं असतंय. आमची म्हातारी बसत नाही बरं का, तुम्ही येऊन बघा, भांडी घासते की तीच बसते, भांडी घासते, सगळं करते, बस ह्यांना माहित आहे बघा, बसत नाही त्या, कारण कट्ट काय त्या पहिले, आता काय नाही, अजून ओळखती म्हातारी. आल्या आल्या आहे का नाही, आहे का बघा, एकशे पाच वर्षे झाली बघा, काय लोक जुने. आणि इथं आपल्या इथं शेदेवाडीला ती म्हातारपडवाल्याचं आहे का नाही, काय तर गावानी केला म्हणून वाढदिवस, अशी लोक होती, कारण त्या कुळात. आणि या ठिकाणी परंपरा तुकोबाराया सांगतात, देवा ही माझी मिराशी. तुकोबारायांनी तुकोबारायांच्या आधी ईश्वंबर बाबांच्या काळामध्ये वंशाचा वंशखंड झाला होता बरं का. बाबांच्या हरी आणि मुकुंद ह्या दोघांमध्ये त्यांनी मानलं नाही, देव मानला नाही, त्यांची परंपरा मानली नाही आणि तो सरदारामध्ये सामील झाली. ते आता सांगायला बरोबर आहे का असं. आणि तिथं खंडित झाल्यानंतर आमाबाईनं, आमाबाई म्हणजे हरी आणि मुकुंद ह्यांची, बघा कुठलं सांगतोय मी, तुकोबाराय पुन्हा आले जन्माला पुढं,
त्यांच्या अगोदरचे आठ पिढ्या अगोदरचे.
त्यांच्या अगोदरच आहे बरं का. चंद्रराव यशवंतराव, चंद्रराव यशवंतराव आणि विश्वंभरराव हा तिघजण भाऊ, ही तिघजण आता बरीच, मी काय लय तसा वक्ता लय मोठा नाही बरं का, तरी पण सांगतो, तुम्ही ऐकलंच नसेल.
पण विश्व
तुकोबारायांची परंपरा कुठल्या ठिकाणी कुठे गेली ही ऐकली नाही, कुणीही सांगा मला पुन्हा. देवा, आणि नाहीतर पुन्हा गेल्यावर मला विचारा, मी सांगतो. देवा ही माझी मिराशी, देवा ही माझी निराशी ठाव तुझ्या पाया पाशी. बघा तुकोबाराय काय म्हणतात, याचा धरीला अभिमान. अभिमान तुकोबारायाला सुद्धा आला होता. कशाचा? ही परंपरा जोपासण्याची, बांध फोडायचा नव्हता बरं का. धरीला याचा अभिमान करीन हे आपुले जतन. ही जतन करीन तुमची सेवा, आणि ही जतन करायची आहे बरं का. हेंबाडे परिवाराने सगळीच त्यांच्या कुळामध्ये सगळ्याला अट्टास असतोय. अध्यक्ष दीड महिन्यापासून फोन करतात आणि आज कागद रचलाय बघा, ही लावलाय बघा, कालच्या धरून फोन आहे, कागदाने मी उठवलं तत्न. एवढा अट्टास करून बी, एवढा अट्टास करून सुद्धा हे केला आहे का नाही. आता पुढच्या वर्षापासून हीच आपल्याला घरभर आहे, कारण बघा.